आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
औषध उद्योगातील वैद्यकीय प्रतिनिधी एक महत्त्वाचा घटक म्हणून ओळखले जातात. परंतु गेल्या काही वर्षात या प्रतिनिधींवर वाढता कामाचा तणाव, असुरक्षित रोजगार, त्याचप्रमाणे अवास्तव विक्रीचे दडपण आणि कायदेशीर संरक्षणाचा अभाव इत्यादी समस्या तीव्रतेने पुढे आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर Federation of Medical and Sales Representative Association of India (FMRAIच्या नेतृत्वाखाली देशभरातील सर्व वैद्यकीय प्रतिनिधी आपल्या कायदेशीर हक्काचे आणि अस्तित्वाच्या संरक्षणासाठी व्यापक लढा उभारत आहे. या लढ्याचा एक भाग म्हणून त्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी 17 नोव्हेंबर रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आंदोलन करण्यात आले.
मी नरेंद्र सिंग, FMRA फेडरेशनचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. आज आमच्या FMRAच्या वतीने आमच्या जे 60 वर्षाचा इतिहास आहे त्यामध्ये पहिल्यांदाच दोघीकडे आज 17ला आम्ही आज इंडस्ट्री समोर हे धरणा निदर्शन केलेले आहे. त्यामध्ये 2000 ते 5000 लोकांचं आम्ही आव्हान केलं होतं आणि आजची जी संख्या होती ते 5000 पर्यंत नक्कीच असेल, कारण की जे 10 राज्यामध्ये आम्ही लोकांना बोलवलं होतं ते 10 राज्यामध्ये सगळे लोक इथे पोहोचलेले आहे. आणि आमच्या मागण्या फक्त इंडस्ट्रीकडून होत्या आज इथं, कारण की OPPI, IDMA आणि IPA साठी आमची मागणी होती की त्यांनी सेल्स प्रेशर कमी करावा आणि दुसरी मागणी आमची होती की जे प्रायव्हसीमध्ये इंट्रुजन आहे ते त्यांनी थांबवावा. या दोन मागण्याला घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जे इथले लेबर मिनिस्टर आहे त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अश्युरन्स केलेला आहे की ते ट्रायपार्टाईट मीटिंग बोलवणार आहे आणि हे जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हवर सतत अत्याचार करताय ते तिथं थांबवणार आहे. याच मागण्याला घेऊन जसं मी सांगितलं तुम्हाला की पहिल्यांदा आम्ही 17 तारखेला इंडस्ट्री समोर इथं उभे आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की ही इंडस्ट्री आणि गव्हर्नमेंटचा हँड इन हँड असल्यामुळे उद्या आमचं जे धरणा आंदोलन आहे ते दिल्लीला जंतर मंतरवर होणार आहे. तिथं आमची गव्हर्नमेंटची मागणी आहे की जे आम्हाला स्पेशल ऍक्ट आहे, सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट, त्याला त्यांनी प्रोटेक्ट करावा आणि जे कामगार संहिता 4 आहे त्यांना त्यांनी रद्द करावा. आणि दुसरं आहे की आम्हाला इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट मध्ये जे सेक्शन 2J 2B आहे त्याचा त्यांनी एन्फोर्समेंट करावा आणि आमच्या जे कामचा स्वरूप आहे, जे स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स आहे, त्यांनी त्वरित काय जे आता ट्रायपार्टी मीटिंग बोलावून त्याला काय जे लागू करावा, इतकी अपेक्षा आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटशी करतो. अगर हे थांबलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच धरणे आंदोलन जे आहे भरपूर काय जे मात्रामध्ये आम्ही काय जे कंटिन्यू करू. आणि आमची एक काय जी मागणी आहे की जे 0 GST in all medicine, सब मेडिसिनवर झालेला आहे, औषधाचे दाम कमी व्हायला पाहिजे आणि काय जे आता 5% GDPचा त्यांनी हेल्थ सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. या मागण्याला धरून पण आम्ही काय जे रस्त्यावर उतरू आणि जनजागृतीचा काम करू. इतकं सांगून आमच्यासोबत आमचे ऑल इंडिया अध्यक्ष कॉम्रेड कृष्णानंद आहे आणि आमचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड पार्थो रक्षित आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की आमचे जॉईंट जनरल सेक्रेटरी कॉम्रेड के.बी. कदम मुंबईलाच राहतात. हे आमचं आम्ही सतत काय आता याला फॉलो करणार आहे. With this, thank you very much.
CITU जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
CITU जिंदाबाद, FMRI long live,
जिंदाबाद जिंदाबाद. Long live, long live.
FMRI long live, Workers unity long live, मजदूर एकता जिंदाबाद, श्रमिकांच्या एकजुटीचा, श्रमिकांच्या एकजुटीचा, श्रमिकांच्या एकजुटीचा.
Long live, long live. Long live, long live. जिंदाबाद जिंदाबाद. विजय असो.
हम हमारा अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख.